याड्या किती टाईट आहे.
तर आता भामरूट झालाय, चिकन वगैरे सगळं झालंय. मेन पॉईंट आहे आमच्याकडे नाही तो म्हणजे मडका, कारण की गेल्या वर्षी माझ्याकडे दोन मडके होते, ते मित्र मित्र घेऊन गेले होते मडके पोपटी लावायला. त्यांना त्या मडक्यांना परत काय त्यांनी घराची वाट दाखवली नाही माझ्या. आईच्या गावात मोठी कामगिरी केली रोशननी मडका आणून. कधी पण लावताना असा लावा की भामरूटच्या बरोबर वरतीच आला पाहिजे, मडक्याला टच नाही झाला पाहिजे. थांब थांब, तुला बरोबर लावू नको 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 फोडूस, पण एवढं पण तिखट नको की नंतर त्रास व्हायला. पाच किलो मस्तपैकी चिकन दिलाय मी, आता होऊ दे खुश.
त्या गावात काय खोटा बोलतोय, पाच किलो नाही तीन किलो the less.
अरे ते असं सांगायचं असं व्हिडिओ ते याडा याडा का रे.
हो
आता पोपटी काढायचा आमचा टाइम झालेला आहे आणि एवढी पोरं आमची ही वाट बघतात कधी पोपटी शिजते आणि आम्ही काढतोय. लाकडं पेटली ना मग टेन्शन नाही, लाकडं जोपर्यंत पेटत नाही तोपर्यंत गवत टाकायच लागतो पॅन्ट वगैरे. तर नमस्कार मंडळी, मी शुभम साले स्वागत करतोय तुमचा माझ्या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तर आजचा बेत असा आहे की आज आम्हाला लावायची पोपटी आणि आता आम्ही रायगडचे म्हटल्यावर पोपटी तर आमच्या रायगडमध्ये फुल फेमस आहे. तर आता आम्ही आलो आहे भामरूट काढायला शेतामध्ये. तर ह्या टायमाला शेतात भामरूट काढायला आलो म्हणजे पोपटी आम्हाला लावायचे रात्री, पण कालोखात भामरूट वगैरे तोडू शकत नाही, साप विंचू वगैरे असतो, या कारणाने आताच आम्ही उजेडा इथं भामरूट काढायला आलो आहे. तर माझ्यासोबत आहे रोशन वाडकर. आता आम्ही आलो आहे शेतात, आता थोडंसं भामरूट तिथं काढून ठेवलं आहे, पण आम्हाला अजून लागणार आहे. जर पोरं वगैरे वाढलीत तर दोन मडकी लावा लागतील पोपटीसाठी. पूर्ण पाणी आहे शेतात, ओलाने आम्ही एक साईडने चाललो आहे बांधा बांधाने, म्हणजे पा पायाची वाढ लागली पूर्ण. थोडंसं उडूनच एक एक पान असं तोडता येत नाही, सटकतो तो, त्यामुळे असं मुलापासून उपटून काढायला लागतो भामरूट. तर कामाला आम्हाला माणसं जरा कमी पडत होती, तर नेमके चालून दोघं जण आलेले आहेत हे. तर आमचे ॲक्टर आहेत. चला ये चल चल.
मोडशील कमर सावकाश. अरे ठेव खाली, दोन हाताने वेळ काढ.
हां
सचिन हा उपटलास ना तू, तुला मानला ना उपट नाही, उपट उपट बघू दे. चल तावे तसं ना तसं इकडे इकडून वड, इकडे खाली ये, इकडे सांगतो.
काम
मी मी काढतो.
याड्या किती टाईट आहे.
झालेला आहे,
किती सांडवत आणला असशील माग बघितला मला दिसतो.
आता बघून ये जा.
एवढा अमृत झालेला आहे.
हे पण उचल.
भांबरूट वगैरे आमचा गोळा करून झालेला आहे, काय भरपूर आहे. तर आता आम्ही हा ठेवतोय रोशाच्या चोंड्यामध्ये, कारण की रात्री आम्ही पोपटी लावायला इथंच येणार आहे. तर आता भांबरूट झाला आहे, चिकन वगैरे सगळं झालं आहे. मेन पॉईंट आहे आमच्याकडे नाही तो म्हणजे मडका, कारण की गेल्या वर्षी माझ्याकडे दोन मडके होते, ते मित्र मित्र घेऊन गेले होते मडके च- पोपटी लावायला. त्यांना त्या मडक्यानं परत काय त्यांनी घराची वाट दाखवली नाही माझ्या, ते गायब झाले. मग आता एकतर कोणापासून तरी घ्यायला लागणार आहे गावातनं, किंवा मग नवीन आणायला लागणार आहे. पण भेटेल गावात कोणाला कोणाकडे तरी असतंच. ठीक आहे, आता आमचा चिकन वगैरे मस्तपैकी धुवून झालेला आहे. ओके, आणि आता एक वस्तू हे सोनिया, आता आमचा बाकीचा सामान.
ते मसाला आणायचा. चल घे चल. ते सगळं मिक्स करू ना.
मग काय काय रे, हा आपला हे ना आला लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट.
तर मॅरिनेशन सिस्टम आमची चालू झालेली आहे. मॅरिनेट करते पांड्या आणि सूरज चौधरी.
सगळं टाकू काय? लाल भडक कलर काढलाय.
मेन आता तिखट आपला
थोडं तिखट टाकून टाका.
टक टक टक, मी सांगाल तसं टाका जरा. बस बस. आता आमच्या अर्धी मंडळी गेलेत कबड्डी खेळायला, त्यांना आम्ही डिस्टर्ब करत नाही. त्यांना सांगून ठेवलं आहे की तुम्ही हे करा, तुम्ही कबड्डी वगैरे खेळा, आम्ही बाकी सगळी तयारी करतो. पण नाही तिखट, आमच्या ते पोरांना सगळ्यांना तिखट खायची सवय आहे, पण एवढं पण तिखट नको की नंतर त्रास व्हायला. तर चिकन वगैरे आमचा मॅरिनेट करून झालेलं आहे. आता जवळजवळ एक तास आम्ही असंच ठेवणार आहे, कारण की आमच्या अर्धी पोरं कबड्डी वगैरे खेळायला गेलेले आहेत. तर त्यांना आम्ही सांगितलं आम्ही सगळी तयारी करतो, तुम्ही कबड्डीची प्रॅक्टिस करा, बाकीचं आम्ही बघतो नंतर या. आता मेन प्रॉब्लेम आहे मडक्याचा. मडका आमच्याकडे आता कोणाकडेच नाही आहे. तर रोशन बोलला आहे मी मडक्याची व्यवस्था करतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तर ती मेन जबाबदारी मडक्याची, तो आता पार पाडतोय का नाही ते बघू आपण. लाल भडक केलाय पूर्ण. आता एक मेंबर आमचा बघा इकडे आहे, बंटी वाडकर. कुठे म्हणजे बरं तुमच्या बापांनी आणलेली घे. ही दुसरी हावरट आलेली आहे आमची. हिला आम्ही सांगितलं नाही कारण की हिला पोपटे आवडत नाही, बोलली लास्ट टाइम मला की पोपटे आवडत नाही, त्यामुळे तिला आम्ही विचारलं नाही, बरोबर ना? हां, त्यामुळे तो हलकटासारख्या तर बघू नको, आता आमच्या पोटात दुखत नंतर.
आता तिकडं कसं आम्ही चोंड्यात जातो, जरा भूताबितांची भीती, त्यामुळं तिला मी घेऊन जायत नाही आम्ही, तिला आम्ही घेऊन जायत नाही.
पौर्णिला यालाच घेऊन जातील.
परत रात्री ताप वगैरे भरायचा तिला, त्यासाठी नाही नेत तिला. तिला मी आणलं एक पीस नाही तर किंवा तुझ्या नावाने काढून ठेवली तिथे मी. मॅरिनेट वगैरे करून झालेलं आहे मस्तपैकी. म्हणून पोरांना खुश करा म्हणून आता पाच किलो मस्तपैकी चिकन दिलाय मी, आता होऊ दे खुश.
त्या गावात काय खोटा बोलतोय, पाच किलो नाही तीन किलो the less.
अरे ते असं सांगायचं असं व्हिडिओ ते याडा याडा का रे.
हो.
मग म्हणजे पाच किलो मला वाटतं पाच किलो आणलाय मी, आणला पाच किलो, पण आता ह्यांनी पोराने आणला तो तीन किलो आणला, मला वाटतं पाच किलो म्हणून पाच किलो म्हणलो. राहू का झाला आता. आणि लेग पीस काय माझ्या वाट्याला येणार आहे, त्यांनी मला आवडतो, बाकी नरम नरम पीस काय आवडत नाहीत. दुःखही व्यक्त करते बघा, काय म्हणते बघा सृष्टीकडे, काय बोलते आहे का?
मला पण पोपटी खायची घेऊन चल.
अजिबात नाही, अजिबात नाही. ही म्हणते काय जिरून काय,
जिरून नाही देणार तुला पोपटी.
तरी आम्ही हिच्या नावाची काढून ठेवू तिथे गेलो की, त्यामुळे आम्हाला बरोबर जिरेल. आता तिकडे एक साईडला जाणार शेतात वगैरे, हिला लगेच अंग बी धरतं, का लोकात का लोकात वगैरे गेलं नाही रा इथे शेतात वगैरे, तर हिचं अंग बिंग धरतं तापाने, त्याच्यामुळे तिला मी नेत नाही.
काय नाही जिरणार, काय नाही असं काय पण सांगू नको.
बाकी काय नाही, तिच्या नावाचं काढून ठेवू. बाबा म्हणाले ये चल. आईच्या गावात मोठी कामगिरी केली रोशननी माडका आणून.
हा मडका.
माडका असा अशा प्रकारे आलेला आहे आपला. आता सगळंच टेन्शन गेलेलं आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे इथं चोंड्यामध्ये आणि इथं चिकन आहे आपला, माडका पण आहे. आणि आता पांडे इथं खड्डा खोदतोय. हा खड्डा कशासाठी आहे तर आपण जो माडका उपडी करतो नंतर लावायच्या टायमाला, त्यावेळी त्याला म्हणजे कुठे असा गॅप नाही भेटला पाहिजे आतली वाफ बाहेर जायला, त्याच्यामुळे पोपटी लवकर शिजते. त्यासाठी प माडक्याचं तोंड झाकण्यासाठी आम्ही हा खड्डा करतोय. आता मगाशी जो भांबरूट आणलेला आम्ही, तो असे आपल्याला अशी पानं वगैरे तोडून घ्यायला लागतात, डायरेक्ट फांद्यासोबत टाकायचे नाही, त्याचे मेन फांद्या वगैरे खराब झालेले असतात, त्यामुळे पानं वगैरे अशी काढून घ्यायला लागतात त्याच्यामध्ये टाकायला, थर रचायला. पानं तोडायची कामं करतात भांबरुटाची. संचित सोलम अगदी मन लावून काम करतोय पोरगा. कधी बाकी त्याला काम सांगितलं ना की दुकानात ना हे आण, दुकानात ते आण, का लगेच पोरगा म्हणतो नाही मी अभ्यासाला बसतोय, अभ्यासाला बसतोय. पण त्याने मला आठवत नाही की त्याला पण आठवत नसेल त्याने शेवटचं पुस्तक कधी हातात घेतलेला. संचित कधी पुस्तक हातात घेतला शेवटचा?
पेपर झाल्या.
पेपर झाले आणि पेपरच्या आधी काय केलेलास? आता हे किती हुशार आहेत बघा. आम्ही सगळी प मसाला वगैरे लावला होता ह्या पोपटीच्या ह्याला, जो आपण मॅरिनेशन करायला ठेवलेला, पण त्याच्यात मीठ टाका विसरलेलो, म्हणून ह्यांना पाटण्यात मीठ घेऊन या सांगितला. तर हे मीठ अजून मागणा घेऊन येतोय असं म्हणतायत. जास्त लवकर.
ए बॅटरी दे नाही आहे चल.
आता आम्ही पोपटी रचतोय. चांगला भांबरूट घे पाहिलं मस्तपैकी. नाही लेग पीस त्याच्यातच जाऊ दे ग बस. असे पहिला तर आमचा चिकनचा असतो. कधी पण लावताना असा लावा की भांबरूटच्या बरोबर वरतीच आला पाहिजे, माडकीला टच नाही झाला पाहिजे. थांब थांब तुला बरोबर लाव, नको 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 फोडूस.
नको रे नको. चल शेटकर.
तू किती अंडी आहेत?
पंधरा आहेत. अंडी कोण जास्त खायचं नाही ना आपण.
पंधरा मधले एक गेला ना, चौदा. चार चार लाव, चार चार नाही.
हे लवकर पाहिजे.
पाच पाच पीस पंधरा.
पाच पाच.
आता अंडी आणि शेंगा मिक्स केल्यात.
पीस पण टाक त्याच्यावर.
पीस टाकू का नाही तर एखाद्या तर
नाही टाक पीस पण.
काम नको आहे तू गप, तू कधी
ए स्वप्न मीठ टाक.
ए भामरुडे.
अरे काय
वा बाई.
बस तू काय याडच काय जरा
टाकतोय रे, एवढा टाकतोस काय? जरा पिसर ना आतमध्ये. बदले.
ऐका, मसाला पुसून घेऊ नका बंट्या.
अरे ह्याच्या बसवल्यावर नाही का आपण
ए या बटी बटी ठेव खाली, बच्चो लाव आमूर टाक, भामूर टाक, शेंगा नाही लागू एक ठेव वरती
आपल्याला तर मसाला जो राहील ना मसाला जो राहील ना तो पूर्ण ह्याच्यात टाकायचा नाही. जे आपले शेंगा आहेत ना ते शेंगांना मस्तपैकी त्या मसाल्यामध्ये मिक्स करायचा, म्हणजे अजून जरा शेंगांची टेस्ट चांगली येते.
जरा पिसरून मीठ टाक.
नॉर्मल टाक आता. याला वाटलं त्याला आतल्या आतल्या नॉर्मल टाक.
शेंगा आता आमच्या संपलेल्या आहेत.
आतमध्ये आहेच आता
टाक अजून.
जरासे.
चल टाक अंडी.
केला.
सो आता आमचा थर वगैरे रचून झालेला आहे पोपटीचा. शेवटचा हा आता शेवटचा थर आहे चिकन आणि शेंगा आहे, त्याच्यावरती पूर्ण परत भांबरूट येणार आहे पूर्ण पॅक करण्यासाठी. आणि हा आम्ही जो कलेजी फाटा ठेवला आहे तो वेगळा आमचा हा शिकाचे जे रॉड आहेत शीख, त्याला आम्ही नंतर लावून बाहेर ना फ्राय करणार आहे. आता हा ह्या खड्ड्यामध्ये आता आम्ही उपडे केलेला आहे बारका, आणि त्याच्या बाजूने परत ती माती आता सरकून घ्यायची, जेणेकरून बाहेरची धग आहे जी त्या गॅपमधून आतमध्ये नाही गेली पाहिजे. तर आता आम्ही चोरायला आलो पेंडा, तर गुत आहे चांगला, पण हा गुत कोणाचा आहे ते कोण आम्हाला पण माहिती नाही, त्यामुळे आम्ही व्हिडिओ आमची जरा जवळ नाही घेतो, जेणेकरून समजला पाहिजे एरिया की कोणाचा चोरतोय आम्ही. फक्त असं चोराचोरी करताना इंचू काटा बघा, नाही तर चोराच्या आधीच लोकांच्या कल तलतलाट लागायचा. नाही हे काय आपलाच आहे, एवढा काय कोण शिव्या देणार आहे? साहिल खाली शिव्या,
हो, माझं नाव घेऊ नको.
संचित आहे, संचित खाली शिव्या
हो, माझं.
येतोय तो कुठेतरी गेलाय खाली,
या या आपण आयटम तिकडे साईड ठेव, साईड नाही ठेव.
चालूच ठेव.
आम्ही सीझन केली.
ह्यांचा आयटम पण आता आलेला आहे मस्तपैकी.
काय
हे घेतलं यांनी, पनीर आणलाय मॅरिनेट करून.
तू काय आमदारच आहेस काय?
आता इकडं व्हेजवाल्यांची हे चालले, ह्यांना आम्ही लवकर घ्यायला सांगितलं कारण की आम्हाला पण मस्तपैकी कलेजी फेटा वगैरे जो आहे आमचा तो हे करायचा, पण पहिला व्हेजवाल्यांना घेतला, परत त्यांना नॉनव्हेजचं चालणार नाही.
भांडणं करतो आणि
आता आता फाटी घेऊन आलाय थोडीफार, हे बघा हातामध्ये, त्याला माहिती आहे फाट्यांची कमतरता आपल्याला लागणार आहे. हा एवढा टाइम म्हणजे आता पाच मिनटं झाले.
काय करू याला? बाबूदा
हा हात भाजल रे, हात भाजल.
हा बाबू एक काम कर.
लाकडं पेटली ना मग टेन्शन नाही, लाकडं जोपर्यंत पेटत नाही तोपर्यंत गवत टाकायच लागतो पॅन्ट वगैरे.
ठीक आहे.
कधी ना काम करणारा पोरगा आता आशेवर आहे, कधी शिजते नाही खातो नाही, कधी जाऊन झोपतोय. तर यावर त्याच्या ढेंगा वर असतात, पण पोपटी पाय तो थांबला इथे.
घरी काय केलाय?
आमटी भात, पनीरची भाजी,
आमटी भात,
हो जा घेऊन ये, जा घेऊन ये.
पनीरची भाजी काय? हा
काय घेऊन ये, तुझ्या वाटणीची घेऊन ये जा बघू दादा.
काय मोठा व्हिडिओ मध्ये बोलून पनीर भाजी बोलतीस काय? एवढं आले काय?
कालचा शिला भात आहे ते सांगा नाही.
दाल भात आणि वाटाण्याची भाजी.
मग पनीरची भाजी का बोलास? पनीरची भाजी का बोलास मग सांग आता. वाटाण्याची भाजी, पनीरची भाजी का बोलास सांग.
सांग सांग रात्री भांडण होते म्हणून मम्मी पणजी
खेळ इथे.
असतो कसा वाचतोय त्याच्यावर समजतोय. आता ही पेंडी आणि लाकडं वगैरे चोरून आणलेली आहेत बंटीने आणि बाबूनी. संचित आणि साईने या दोघांनी पेंडी चोरलेली आहे.
ए, ए, हा खोटा बोलतोय. आ, खोटा खोटा रे, खोटा रे.
आता पोपटी काढायचा आमचा टाइम झालेला आहे आणि एवढी पोरं आमची ही वाट बघतात कधी पोपटी शिजते आणि आम्ही काढतोय.
ला पाणी जातोय. तात्या
आ
तिकडे अजून तिकड पाहिजे होती रे, मीठ पण लागणार.
तरी ते तरी तिकड किती टाकलाय आता. पांड्याने पेंडा घेतला मस्तपैकी पकडायला.
पेंडा जरा हातात.
भाजू द्यात काय नाही
अरे जळेल भाजू दे ना, जळेल.
असा हे कर. आलो चल.
ते हॅलो,
काय आलं
ए बांधते हे घे, शिक घे
शिगे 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 शिगे.
सगळे थांब, हाताने वाढू.
जेसीबी बोलू काय?
जशी बोलव. मस्तपैकी मी हा लेग पीस घेतलेला आहे. तर हा लेग पीस मला भेटला नसता, गावकी गावकीमध्ये भांडणं झाली असती.
कोण?
एक नंबर
टोप्या.
साहिल.
एक नंबर.
संचितला विचार होते. संचितला नाव ठेवायची खूप घाण सवय. कसं आलाय भांड्या? कसं आहे शेंगा का रोशा तू काय खाल्लास?
छान छान झालं, छान.
मी नको मला काय आता. मी लेग पीस खाल्ला पहिला, पण मी लेग पीस तिन्ही पण मीच पकडलेले.
बायकोला बोलावलं.
पण तुम्हाला एक दिला म्हणून नशीब.
भांड्या कसा आलाय? भांड्या का शेंगा खातोय ना? भांड्या शेंगा शिजलेत काय?
शिजल्या म्हणजे उकडली आत नाही गेला गाणं बाहेर आलं
हा चिकन बास्केट आहे हा
हा
तिचं.
शुभ्या, चिकन बास्केट आहे
हे अरे मेवणी आण, मेवणी आण.
तुला चिरा
मेवणी म्हणजे मेवणी हे टाकतो याच्यात, बघू ते कशी दिसते.
थोडा.
तू तू उठ ना.
हम्म मेवणी सोबत पण एक एक नंबर लागतोय.
वा बुवा.
ते लांबना असं बघितलं असं तर फेविकॉलची ट्यूब आहे का काय?
ना ना, पण शेतातच येतोस काय?
हा यमी.
ओके काय
ओके, बॉयलर कोंबडीचा अंडा आहे, पण गावठी कोंबडीचा अंडा सांगितलेला तुला.
काय बोलतोय?
गावठी तुझ्याकडे कोंबडे आहेत ना पंचेचाळीस.
सावी कुठं आहे? येतोय इकडं?
ओके आता प्रॉपर झालेलं आहे.
इकडे नाही येत तो, चालत येतोय, कुठून येतोय काय माहिती नाही.
पंचेचाळीसला फक्त पास
आता मी कधी अंडी खायत नाही बॉईल केलेली वगैरे, जास्त मला ऑमलेटच आवडतो. पण आता पोपटीतला अंडा म्हटल्यावर खायला पाहिजे.
बांगट्या.
एक नंबर. पोपटीतली जी मेन गोष्ट खायला मजा आहे ना, त्या म्हणजे शेंगा आहेत. शेंगांची चव सगळ्यात बेस्ट असते.
मग एक काम करतो, शेंगाच का आम्ही चिकन खातो. अरे
म्हणजे शेंगा पण चांगल्या असतात, पण त्यापेक्षा चांगला चिकन असतो. पोपटी लावली होती ते बाजूला माच आहेत.
उद्याचा पक्ष पक्षा सज्ज.
तर जेव्हा जेव्हा तुम्ही पोपटी वगैरे लावतो आम्ही गावच्या ठिकाणी तरी
फोटो असं काढले.
फोटो काढलाय गौरीडाचा प्रताप
तरी जिथं आग वगैरे पेटवली असते तिथं आम्ही पाणी वगैरे असं प्रॉपर मारतो, जेणेकरून लोकांचे माच वगैरे रचलेले असतात तिथं त्यांना काय प्रॉब्लेम नको म्हणून.
ए बंटे नको रे.
त्यामुळे अशी काळजी घेत जा की जेणेकरून आपल्या गोष्टीमुळे लोकांना त्रास नको. तर आमची पोपटी वगैरे खाऊन झालेली आहे, थोडीफार राहिली ते आता संचित त्याच्या बहिणीला नेणार आहे
हा ती आई तो आता तरी चांगला बघायचा आहे.
ते चार अंडे मारायचे पण
सृष्टीला. तर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा.
घरी जातात नाही.
तर भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.
नाही थांब जरा शेंगा खोली. संदीप बाहेर आहे.
ठीक आहे सृष्टीला नाही
पोपटी घे. कुठे पोरगी कुठे?
तिला उठव.
सुस्ते.
उशाला ठेवले तुझे, बघ उशाला ठेवले. खाणारच ना का नाही खाणार?
मेवणीच लावली रे बाबा, मेवणी चढायला.
मग हे मेवणीच आहे, मेवणी रशी मेवणी आहे, तिच्यासोबत खा. चला आता मी दिले, भेटले. ओके हा ओके चल
नको असं ते.
चला.